हॅलो फ्रेंड्स, तर आजचा व्हिडिओ थोडासा वेगळा असणार आहे, कारण आज आम्ही संध्याकाळी आलो होतो खूप सुंदर अशा जागेवर आणि त्या जागेविषयी मी थोडंसं आज तुम्हाला सांगणार आहे आणि ते सगळं शूट केलेलं आहे, तेच मी आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर व्हिडिओ तुम्हाला खूप आवडणार आहे आणि ही जागा इतकी सुंदर आहे, इतकं सुंदर प्रकारे त्यांनी ती जागा डेव्हलप्ड केलेली आहे आणि ही जागा आमच्याच जवळ आसपासच्या ठिकाणी आहे. तर चला व्हिडिओला आपण सुरुवात करूया. आणि तर हा जो प्लॅन होता तो आम्ही आदल्या दिवशी केला होता. आदल्या दिवशी ठरवलं का आपण उद्या संध्याकाळी या ठिकाणी जाऊ आणि तो प्लॅन सक्सेसफुल झाला. आणि कधी कधी असं होतं का आपण आदल्या दिवशी ठरवतो आणि दुसऱ्या दिवशी आपलं जाणंही होतं, पण कधी कधी अगदी महिनाभर ठरवलेल्या गोष्टी पण त्या वेळच्या वेळेवर होत नाही. पण ती ही गोष्ट आमच्याकडून झाली आणि मस्त सुंदर अशी संध्याकाळ आमची ती गेली होती. तर इथे आम्ही आलो होतो, तर ते ठिकाण होतं चौकपासून साधारण 4 ते 5 किलोमीटर अंतरावर आहे. खैराट म्हणून गाव आहे हे आणि त्या ठिकाणी हे फार्म हाऊस आहे, ओरिएंटल फार्म हाऊस आहे त्याचं नाव. आणि खूप सुंदर, खूप सुंदर म्हणजे खूपच सुंदर जागा आहे आणि जवळजवळ 3 एकरमध्ये ही जागा, 3 एकरमध्ये हे त्यांनी सगळा पसारा म्हणजे एवढ्या सगळ्या जागेचा त्यांनी वापर, पुरेपूर वापर केलेला आहे आणि खूपच सुंदर त्यांनी प्रत्येक सेशन तयार केलेलं आहे. तर इथं प्रत्येक सेशन असं वेगवेगळं आहे, म्हणजे तुमचे स्पा म्हणा किंवा पार्लर म्हणा किंवा चॉकलेटचं एक वेगळं सेशन आहे, वेगवेगळ्या प्रकारचे प्लॅन्ट्स त्याचं एक वेगळं सेशन आहे. म्हणजे असे प्रत्येक प्रकारचे वेगवेगळे सेशन्स आहेत. टी हाऊस आहे, कॉफी हाऊस आहे आणि तुम्हाला राहण्यासाठी रूम पाहिजे असतील तर ते रूमही इथे अवेलेबल आहेत. तसेच जर तुम्हाला कुठला कार्यक्रम करायचा असेल, तुमचं लग्न वगैरे समारंभ असे असतील तर तेही इथे केले जातात. खूप सुंदर अशी जागा आहे आणि तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये का वेगवेगळ्या प्रकारची झाडे मग कधी आम्ही पाहिलीही नव्हती अशा प्रकारची झाडे तिथे पाहायला मिळाली. हे जे सेशन आहे ते टॉय सेशन होतं आणि ते बंद होतं, त्यामुळे आम्ही तिथून पुढच्या सेशनला गेलो की जिथे होतं जे ओपन होतं ते आम्हाला बघायला मिळालं, ते होतं प्लॅन्ट सेशन. आणि इतके सुंदर प्लॅन्ट होते आणि हे सगळं डेकोरेशन बघून आणि ते हे सगळं बघून ना आम्ही खूप वेड्या झालो होतो आणि अक्षरशः इतके फोटो काढले, इतके व्हिडिओ काढले, खूप म्हणजे खूप व्हिडिओ काढले आणि खूप सुंदर झाडे आणि खूप वेगवेगळ्या प्रकारचे प्लॅन्ट तिथे बघायला भेटले आणि तर असं जिथे आम्ही जाऊ तिथे फोटो काढायला विसरत नव्हतो. प्रत्येक ठिकाणी गेलो तर तिथे फोटो काढणे आणि व्हिडिओ काढणे हे आमचं चालूच होतं. यानंतर आम्ही गेलो चॉकलेटच्या सेशनमध्ये, जिथे की ना खूप प्रकारचे चॉकलेट होते. म्हणजे इंडियातले चॉकलेट तुम्हाला मिळतील असं नाही, तर बाहेर देशातलेही बरेचसे चॉकलेटचे प्रकार तिथे आम्हाला बघायला मिळाले आणि टेस्टसाठी त्यांनीही चॉकलेट ठेवलेले होते. तर खूप सुंदर असे चॉकलेट होते आणि टेस्टही खूप भारी होती. आणि विशेष म्हणजे आम्ही इथे गेलो होतो तेव्हा क्रिसमस जवळ आलेली होती आणि क्रिसमसचं सेलिब्रेशन तिथे खूप मोठ्या प्रमाणात त्यांनी ठेवलेलं होतं आणि त्यासाठी त्यांनी हे सगळं डेकोरेशन केलेलं होतं. तर इथून चालू होत होतं त्यांचं डेकोरेशन. हे होतं सांताचा स्टॉप आणि खूप सुंदर ही गाडी डेकोरेट केलेली होती. आणि मी वीरला इथे बोलत होती का आपण तिथे फोटो काढू, तुझा व्हिडिओ काढू, जरासा उभा राहा, पण तो काही उभा राहायला तयार नव्हता. आणि इथून एंट्री होती, ज्या ठिकाणी क्रिसमस सेलिब्रेशन केलं जाणार होतं त्या लॉनमध्ये जाण्याची ही एंट्री होती. आणि ही एंट्रीच इतकी सुंदर आणि भारी होती ना का इथे आम्ही वेडे झालो होतो ही एंट्री बघून. अगदी जेव्हा सुरुवातीला आम्ही आलो तेव्हा ह्या दोघी तर चालूच झाल्या फोटोशूट करायला आणि व्हिडिओ करायला. आणि इथून मग आम्ही आतमध्ये गेलो तर आतमध्ये एवढा मोठा लॉन आहे की इथे हा जो लॉन आहे तो ते लग्न समारंभही इथे होतात आणि इतर काही तुमचे कार्यक्रम असेल तेही तुम्ही करू शकता. पण ही जागा इतकी महागडी आहे, म्हणजे खूप म्हणजे खूप इथे कॉस्टली रेट आहेत. तर बघू शकता तुम्ही केवढा मोठा लॉन आहे हा. आणि इथे त्यांनी उभं केलं होतं क्रिसमस ट्री. तर खूप छान डेकोरेशन होतं. हे सगळं डेकोरेशन बघून आमचे डोळे दिपावले होते आणि सगळीकडे लाईट्स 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 होत्या आणि खूप सुंदर भारी आणि ग्रीनरी खूप होती. खूप छान असं त्यांनी ही जागा डेव्हलप केलेली होती. आणि जवळजवळ 2-2.5 तास आमचे इथे कुठे गेले ते आमचं आम्हाला कळलं नाही. सर्व जेवढे सेशन ओपन होते तेवढे सेशन आम्ही बघितले. त्यानंतर खूप एन्जॉय केलं, भारी वाटलं. आजची संध्याकाळ एकदम मस्त गेली. आणि हे सगळं बघितल्यानंतर आम्ही एका ठिकाणी गेलो आणि जेवण केलं. छान जेवण होतं, व्हेज नॉनव्हेज दोन्ही प्रकारचं जेवण आम्ही केलं. आणि आजची संध्याकाळ इतकी भारी गेली का अगदी नाही का एक दिवसामध्ये केलेला प्लॅन इतका सक्सेसफुल झाला. आणि कधीतरी असं वाटतं का आपल्या कामातून वेळ काढावा आणि कुठेतरी बाहेर फिरायला जावं, म्हणजे आपणही फ्रेश होतो, आपलं माइंडही फ्रेश होतं आणि पुन्हा आपण कामाला लागायला तयार होतो. तर नक्कीच तुम्ही ट्राय करा येण्याचा आणि खूप सुंदर जागा आहे. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटू आपण पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची. टाटा, बाय बाय. आणि चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडले असल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. Bye bye.